आज आपण नॉनव्हेज प्रेमींसाठी बनवणार आहोत सुकी मच्छी. सुकी कर्दी जी असते ना, चवीला अप्रतिम लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे, झटपट होते आणि तेवढी चवीलाही लागते अप्रतिम. तर कर्दी साफ कशी करायची, ती कशी बनवायची ते आपण प्रत्यक्ष पाहणार आहोत. जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. हे जी सुकी कर्दी आहे तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता, चवीला अप्रतिम लागते. आणि फक्त झटपट तुम्हाला असं काहीतरी बनवायचं असेल कमी वेळामध्ये तर तुम्ही हे बनवू शकता. नॉनव्हेज प्रेमींसाठी एक अप्रतिम असा पर्याय आहे. तर त्यासाठी बघा इथे मी घेतलेली आहे सुकी कर्दी. तर ही मार्केटमध्ये तुम्हाला फिश मार्केटमध्ये इझिली मिळते. पावसामध्ये वगैरे खाण्यासाठी अप्रतिम लागते. तर आता ही साफ कशी करायची बघा, याचा वरचा जो डोक्याकडचा भाग असतो आपण तो काढून टाकणार आहोत आणि पोटाकडच्या अशा पाय असतात त्यांना छोटे छोटे तेही काढून टाकायचे आणि शेपटीकडचा भागही काढून टाकायचा आहे. या पद्धतीने बघा पहिलं डोक्याकडचा भाग काढून घ्यायचा आहे आणि पोटाकडे छोटे छोटे पाय असतात ना ते काढून घ्यायचे आहेत, म्हणजे खाताना काहीच प्रॉब्लेम होणार नाही. तर या पद्धतीने मी जी कर्दी साफ करून घेते. या पद्धतीने मी कर्दी साफ करून घेतलेली आहे. तर कर्दी आपली साफ करून झालेली आहे. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला, 1-2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. तर कर्दी बघा मी धुवून घेतलेली आहे, पाणी अजिबात आपल्याला ठेवायचं नाही. आता आपण वळूया गॅसकडे. गॅसवरती मी पॅन ठेवला आहे, त्यामध्ये आपण ही कर्दी सर्व घालून घ्यायची आणि एकदम कमी गॅसवरती आपण ही कर्दी छान अशी भाजून घ्यायची आहे. थोडासा वरती ना असा कलर येईपर्यंत आपण ही भाजून घेणार आहोत. अगदी मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं. आणि हे कर्दी वगैरे बनवण्यासाठी शक्य असेल तर तवा किंवा असा पसरट पॅनच घ्या, म्हणजे काय होतं आपल्याला ही पॅनवरती व्यवस्थित पसरवली अशी जाते आणि लवकरही भाजली जाते, त्यामुळे बनवायलाही झटपट होते. आता पावसामध्ये ही खाण्यासाठी अप्रतिम लागते, त्यामुळे मी बनवलेली आहे. आता थोडंसं पाणी आतलं सुकून गेल्यानंतर एक चमचा छोटं तेल घालायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला भाजता येते, एक समान सगळीकडे भाजली जाते कर्दी. आणि व्यवस्थित अशी ना पसरवून ठेवायची, जेव्हा मध्ये मध्ये मिक्स करायचं आणि अशी पॅनवरती पसरवून ठेवायची या पद्धतीने. आणि मध्ये एक एक मिनिटाने मध्ये मध्ये असं चेक करत त्याला परतून घ्यायची आहे. जास्त नाही, 4-5 मिनटं आपण ही मस्त अशी भाजून घ्यायची. बघा असं थोडा वेळ परतून पसरवून ठेवायची, परत उलट पुलट करायची. या पद्धतीने आपण ही भाजून घेणार आहोत. ही कर्दी भाजून घेतल्यामुळे काय होतं, चवीला अप्रतिम लागते, मस्त लागते, एकदम खाताना कुरकुरीत असं लागते. आता ही कर्दी बघा आपली भाजून झालेली आहे, थोडासा हलकासा वरती कलरही आलेला आहे. इतपत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे.
कर्दी बनवण्याचे वेगवेगळे प्रकार असतात, तर हा मी अगदी साधा सोपा तुम्हाला प्रकार दाखवते, ज्यामुळे बनवायला सोपी आहे, झटपट होते आणि साहित्यही खूप कमी लागतं. तर ही कर्दी आपली भाजून झालेली आहे, आपण काढून घेऊया. आणि सेम पॅनमध्ये मी घेते 2 चमचे तेल. तेल गरम झालं की यामध्ये घालायचं एक मोठ्या साईजचा मी कांदा घेतलेला आहे, बारीक कापून घ्यायचा आहे. आणि कांदाही आपल्याला मस्त असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. एकदम गॅस मिडियमवरती ठेवायचा आहे आता आणि मीडियम गॅसवरती आपण हा कांदा भाजून घेणार आहोत. यामध्ये आपण घालूया 4-5 लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घालायची, पेस्ट घालायची नाही आपल्याला. लसणाची छान टेस्ट येते, त्यामुळे लसूण पाकळ्या बारीक कापून घालायचे आहेत आपल्याला. आता लसूण आणि कांदा एकसाथ आपण भाजून घेणार आहोत. थोडासा ना लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा, जास्त करपवायचं नाही आहे कांदा. तर बघा मस्त असं थोडंसं गुलाबीसर होत आलेलं आहे. अजून थोडा वेळ भाजूया, म्हणजे कांद्यामधला जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. जेवढे छान असं तुम्ही कांदा किंवा कुठलेही मसाले भाजाल तर रेसिपीला टेस्ट खूप छान येते. तर कांदा बघा आपला मस्त असं लालसर झालेला आहे थोडासा. तर इतपत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. तर एक मध्यम आकाराचा मी टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तोही आपण यामध्ये भाजून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो एकत्र आता थोडा वेळ भाजून घेणार आहोत, म्हणजे जी कांद्यामध्ये कुठली उरलेली सुरलेली कसर असेल तीही निघून जाईल, त्यामुळे थोडा वेळ भाजून घेणार आहोत. आता टोमॅटोही आपल्या भाजल्यानंतर यामध्ये घालूया हळद थोडीशी, 1 चमचा भरून मी इथे मालवणी मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जे तिखट असेल मसाला तो घालू शकता तुम्ही. तर आता हे मसालाही आपण मस्त असं मिक्स करून घेणार आहोत. बघा छान असा मसाला मिक्स झालेला आहे कांद्यामध्ये. आता यामध्ये घालूया आपण जी आपण कर्दी भाजून ठेवली होती ती, आणि फटाफट मिक्स करायचं आणि गॅस एकदम लोवरती ठेवायचं आहे आपल्याला, नाहीतर आपले जे मसाले वगैरे आहे ते करपू शकतात आणि मग टेस्ट छान येणार नाही. तर व्यवस्थित मिक्स करून घेतले. बघा आपल्याला थोडा वेळ याला वाफ द्यायचा आहे, त्यासाठी आपण अगदी 2 चमचे पाणी घालणार आहोत, जास्त पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला याला थोडा वेळ वाफवायचं आहे. तर पाणी नाही घातलं तर मसाले करपू शकतात खाली आणि मग कडवट टेस्ट येऊ शकते. आणि मी इथे 2-3 कोकम घालते आहे, कोकमामुळे छान टेस्ट येते. चवीनुसार घालूया मीठ. टोमॅटो घातलेला असला तरी कोकम नक्की घाला. थोडासा आंबटसर असं हे कर्दी कुठलीही नॉनव्हेज रेसिपी थोडीशी आंबटसर लागली का छान लागते. तर मिक्स करून घेऊया आता आणि आपण याला झाकून फक्त 2 मिनटं आपण वाफ देऊन घेणार आहोत. 2-3 मिनटं वाफ देऊन घ्यायची, जास्त नाही, कारण कर्दी आपली पहिलीच ऑलरेडी भाजून घेतलेली आहे, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही आहे. जास्त शिजवला तर मग ती नरम पडत जाते. तर थोडंसं बघा मस्त असं आपलं कर्दीचा मस्त कलरही खूप छान आलेला आणि दिसायलाही खूप सुंदर दिसेल. वरून घालूया थोडीशी कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊया.
गरम गरम kardi ना खाण्यासाठी खूप छान लागते, चवीला अप्रतिम लागते. तर मस्त असा हा karandi masala आपला तयार आहे, sukhi kardi. तर रेसिपी कशी वाटली मला चॅनलमध्ये नक्की कळवा. सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. माझ्या रेसिपी आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल.